नमस्कार. प्राचीन काळातील लत्तलूर म्हणजेच आजचं लातूर. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 16 ऑगस्ट हा आपला लातूर जिल्ह्याचा स्थापनेचा दिवस. 42 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने काही इतिहासप्रेमी, इतिहास संशोधक आणि अनेक लोकांनी पुढाकार घेऊन जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपण सुरू करत आहोत लातूर हेरिटेज वॉक. लातूर याची एक आगळी वेगळी ओळख आहे. या जडणघडण आणि एक वैभवशाली परंपरा आहे आणि आपल्याला ही युवा पिढीला हा इतिहास माहीत असणं ही काळाची गरज आहे. नेमका हाच उद्देश ठेवून लातूर हेरिटेज वॉक जे 16 ऑगस्टला सकाळी 6 वाजता गंजगोलाई येथून सुरू होणार आहे, त्यानिमित्ताने लातूर आणि लातूर जिल्ह्यातील आणि जवळपास आजूबाजूच्या ज्या अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत, जसं उदगीरचा किल्ला आहे, औसाचा किल्ला आहे, आपल्या सगळ्यांचं नातं असलेलं सिद्धेश्वर मंदिर आहे, निलंग्याचं निळकंठेश्वर आहे, अनेक प्राचीन मूर्ती आणि शिल्प या ठिकाणी असे सुरेख कोरीव केलेले मंदिरं आपल्याकडे लातूरमध्ये आहेत आणि दर्गासुद्धा आहे. तर या सगळ्या निमित्ताने लातूर जिल्ह्याचा वैभवशाली इतिहास हा युवा पिढीपर्यंत जावा आणि लातूरकरांना सुद्धा पुन्हा एकदा गतस्मृतींना उजाळा मिळावा या उद्देशाने सुरू करत आहोत लातूर हेरिटेज वॉक. लातूरकरांना आवाहन आहे की 16 तारखेला या हेरिटेज वॉकमध्ये आपण संपूर्णरित्या सहकार्य करून याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.